नमस्कार, Deshonnatiमध्ये मी साक्षी आपलं स्वागत करते. आज तेवीस जानेवारी. आजचा दिवस विशेष आहे, कारण आज दिग्गज व्यक्तिमत्व, भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील एक अग्रेसर नेते नेताजी सुभाष चंद्र बोस यांची आज जयंती आहे. सुभाष चंद्र बोस यांचा जन्म ओडिसातील एका मोठ्या बंगाली कुटुंबात झाला होता. भारतीय नागरी सेवा परीक्षा देण्यासाठी त्यांना इंग्लंडला पाठवण्यात आले होते. परीक्षेत ते यशस्वी झाले, परंतु राष्ट्रवाद हा उच्च दर्जाचा असल्याचे कारण देत त्यांनी अंतिम परीक्षा दिली नाही. महात्मा गांधी आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय चळवळीत सामील होण्यासाठी एकोणवीसशे एकवीस मध्ये भारतात परत आले. बोस हे जवाहरलाल नेहरू यांचे नेतृत्व असलेल्या गटात गेले. हा गट घटनात्मक सुधारणेसाठी कमी उत्सुक होता आणि समाजवादीसाठी अधिक खुला होता. एकोणवीसशे अडतीस मध्ये काँग्रेसचे अध्यक्ष झाले. एकोणवीसशे एकोणचाळीस मध्ये पुन्हा निवडून आले, पण पुढे ते आणि महात्मा गांधीमध्ये मतभेद झाला. काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी गांधींना पाठिंबा दिला. त्यानंतर बोस यांनी अध्यक्षपदाचा राजीनामा दिला. भारतीय राष्ट्रवादाचे मुख्य साधन असलेल्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने बोस यांच्या देशभक्तीची नेहमीच प्रशंसा केली, परंतु त्यांच्या रणनीती आणि विचारसरणीपासून स्वतःला दूर केले. ब्रिटिशांची राजवट आझाद हिंद सेनेमुळे कधीही धोक्यात आली नाही. ब्रिटिशांना आझाद हिंद सेनेच्या तीनशे अधिकाऱ्यांवर देशद्रोहाचा आरोप लावला, पण अखेरीस काँग्रेसच्या विरोधामुळे ब्रिटिश मागे सरले. आपल्या सार्वजनिक जीवनात सुभाषबाबूंना एकूण अकरा वेळा कारावास भोगावा लागला. अठरा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस रोजी जपानच्या ताब्यातील तैवानमध्ये त्यांच्या विमानाचा अपघात झाला आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला. काही भारतीयांना या अपघातावर विश्वास बसला नाही. बोस भारतात परत येतील अशी अपेक्षा ते करत होते.